नमस्कार मित्रांनो, तर तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की सध्या आपण एक तलावाला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि भेट देता देताच आम्हाला तिकडं आम्हाला Shri Swami समर्थांची एक मूर्ती भेटली आणि तसेच Mahadev आणि नंदीची एक आपल्याला मूर्ती भेटलेली आहे. तर आपण ही मूर्ती तिकडून उचलून इकडे आणलेली आहे. आता आपल्या मूर्तीला आंघोळ घालायची आहे, wash करायची आहे, त्या मूर्तीला आपल्याला त्या मूर्ती प्रस्थापित करायची आहे. तर तुम्हाला मी दाखवलंच की आम्ही काय करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता या देवांना साफ करून घेतलेलं आहे. आता आपण देवांना एका चांगल्या जागा इथे दिसत आहे. तुम्ही थोडं बाजूला होऊ शकता का? मित्रांनो, तर आपण आपली location change केलेली आहे आणि आपण सध्या त्या तलावावरच आहेत, पण आपण सध्या दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझे मित्र तुम्ही पाहू शकता, दाखवतो, ते तिकडं काहीतरी मोबाईलमध्ये काहीतरी करत आहेत, त्यांचे फोटोशूटचे photo बघत आहेत. I want to tell you, switch off your mobile and go into the nature. Inhale the fresh air of nature in your body and your mind will become very powerful. This is what I want to say you. In this modern world, we are going to lose connection with nature. Also, I am also watch mobile more time, but this is why I want to say, go in nature, take a breath, and you will become a very, very fresh personality. What a beautiful view. You can definitely come here.